गुन्हेगारी जगताचा अचूक वेध घेणारी डायरी म्हणजेच क्राईम डायरी.
नमस्कार, मी सायली, क्राईम डायरी न्यूज चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. पाहुयात अशाच ताज्या
चोरीच्या गुन्ह्यातील दोघांना पकडले. सोन्या चांदीच्या दागिन्यांसह गाडी जप्त. तीन गुन्हे उघड. शहापूर गुन्हे शोध पथकाची कारवाई. शहापूर पोलीस स्टेशनच्या हद्दीतील डेक्कन प्रोसेसमागील बंद घराचे कुलूप तोडून शोकेशमध्ये ठेवलेले सोन्या चांदीचे दागिने अज्ञात चोरट्याने चोरून घेऊन गेला आहे. याची फिर्यादीवरून गुन्हा दाखल झाला आहे. सदर गुन्ह्याचा तपास शहापूर पोलीस स्टेशनचे गुन्हे शोध पथकाचे अंमलदार यांनी गोपनीय माहितीच्या आधारे माहिती काढून यातील आरोपी किरण सुभाष पाटील वय चौतीस व विनायक गजानन कुंभार वय सव्वीस दोघेही राहणार इचलकरंजी यांच्याकडे सखोल तपास केला असता त्यांनी चोरी केल्याचे सांगितले व आरोपी यांच्याकडील चोरी केलेले शहापूर, शिरोळ व जयसिंगपूर दाखल असलेल्या गुन्ह्यातील चोरीस गेलेले एकूण चार लाख साठ हजार दोनशे रुपये किमतीचे एक्कावन्न ग्रॅम वजनाचे सोने व पंच्याऐंशी ग्रॅम चांदीचे दागिने तसेच होंडा कंपनीचे ग्रे कलरचे ॲक्टिवा गाडी असे एकूण चार लाख ऐंशी हजार रुपयांचा मुद्देमाल आला आहे व त्यात आरोपींना अटक करण्यात आली व पुढील तपास अंमलदार महेश कोरे हे करीत आहेत.
सगळा मिळून.
टोटल सगळा जसा नेला तसा आणला.
हा, त्यामध्ये एक अ, शहापूर पोलीस स्टेशनची घरफोडी आहे. अ, एक
आता ह्यातला मुद्देमाल जो सगळा आहे तो एकाच घरातला का सगळ्या तिन्ही घरातला?
नाही नाही वेगवेगळ्या प्रकारचा, वेगवेगळ्या तिन्ही ह्याच्यातला वेगवेगळा.
वेगळा तिन्ही. कारण की इथं प्रश्न काय लिहिले सर की बाबा
ड्युटी केली होती ना, जाताना ते फि- त्या तक्रार जी गाडी पण घेऊन गेली.
हां.
तीनशे ऐंशी व जयसिंगपूर पोलीस स्टेशन गुन्हा रजिस्टर क्रमांक चारशे छप्पन मध्ये अ, शिरोळच्या अ, घरफोडीमध्ये संबंधित फिर्यादीची पंचवीस पेक्षा जास्त गुन्हे घरफोडीचे दाखल आहेत. किरण सुभाष पाटील हाही सुद्धा त्याचा साथीदार असून हद्दीमध्ये राहणारे असून सीसीटीव्हीच्या फुटेजच्या मार्फतीनं.
ताज्या बातम्या पाहण्यासाठी क्राईम डायरी न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा आणि कमेंट करा. धन्यवाद.